योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील, आपल्या मराठ्याचे दैवत, गेल्या 1 वर्ष 7 दिवसापासून जो मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे, त्या लढ्याची जी धगधग आहे, ही धग तेवत ठेवण्याचं काम 1 वर्ष झालंय चालू आहे. आणि जगातील सर्वात मोठं आंदोलन या आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये झालं. सगळ्या सोयऱ्याचं जो GR आहे, त्या GR ला आम्ही 1 महिन्यामध्ये पूर्णपणे मान्यता देऊन त्याला अनुकरणामध्ये आणू. आणि पाटलांनी वाशीमधून जो मावळा आपला मराठा समाज गेलेला होता तो मुंबईमधून परत आला. आल्यानंतर तिथून पुढे परत आंदोलन चालू झालं आणि जे गेंड्याचं कातड पांघरून घेतलेलं जे सरकार आहे, ह्या सरकारला काय जाग येईना असं जेव्हा पाटलाच्या लक्षात आलं, तिथून पुढे परत हे आंदोलन, या आंदोलनाला तेजोमय करण्याची पाटलांनी परत सुरुवात केली. आपला समाज हा कधी इतर समाजाला घेऊन चालणारा समाज आहे आणि पाटील सुद्धा 18 पगड जातीला घेऊन चालतात. असा एक गैरसमज निर्माण केलेला आहे की जे 10% जे शासनाने आता आरक्षण दिलं हे आपण मागितलं नसताना मागं आपल्या लक्षात आहे 16% आरक्षण दिलं गेलं आणि परत याच भाजपचे जे नेते आहेत यांचाच वकील स्वर्गवासी विनायकरावजी मेटे साहेब आणि ज्या मराठ्याच्या मुलाच्या आहुत्या गेल्या ह्या सगळ्या आहुत्या आपण विसरून चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये पाटलांनी जिल्हावाईच्या बैठकी ज्या आपल्या शांतता रॅली झाल्या, जिल्हावाईचे आक्रोश मोर्चे झाले, आपण बीडमध्ये पाहिलं की पाटलाचं आंदोलन मोडण्यासाठी किती प्रयत्न केले गेले, पाटलावर SIT लावली गेली, परंतु असा हा संघर्ष निर्णय घेतले जायचे त्यावेळेस गावाच्या विशीमध्ये एक घुंगडी टाकली जायची आणि त्या विशीवर बैठकीमध्ये असा निर्णय घेतला जायचा की आपल्याला असं असं करायचंय आणि जे घोंगडीवर ठरायचं तेच केलं जायचं. म्हणून पाटलांनी येणाऱ्या 9 तारखेला करणे घेतला तर बरेच होईल. पाटलाला राजकारणामध्ये जायचं नाही. आपण पाहतात पाटील पुन्हा पुन्हा सरकारला विनंती करतायत की आम्हाला या राजकारणामध्ये नकोय, राजकारण गलीचे आम्हाला त्यात जायचं नाही, सगळ्या सोयऱ्याचा GR काढा, हैदराबाद गॅजेट लागू करा. येणाऱ्या काळामध्ये तळागाळातल्या मराठा समाजाचा फायदा व्हावा आणि त्यांना एक कुणबी प्रमाणपत्र मिळावा. पाटलाने कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा जो हात लावून धरलाय, हात जो धरलाय, हे 50% आतला विषय.
आपण पाहतात की एखादा कोळी समाजाचा माणूस आहे आणि त्या जातीचा दुसरा माणूस असेल तर त्याच्या पाहुण्या रावळ्याच्या त्याचं सर्टिफिकेट त्याला त्याला जातीचं दिलं जातं. आणि आपण पहिलं जे कुणबी, आपण शेतीला कुणबी म्हणत, गरजेचं आहे या सरकारला जागा करण्यासाठी 9 तारखेला आपल्या गावातून आपल्या ज्या बहिणी आहेत, आपले जे भाऊ आहेत, आपले जे वडील आहेत, या सर्वांनी 9 तारखेला घराघरातून यायचंय. आणि ही जी 9 तारखेची घोंगडी बैठक आहे ही अतिशय चांगल्या रीती पूर्ण महाराष्ट्राला दाखवून द्यायची. ही बैठक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडावी म्हणून हे मराठा सेवक रात्रंदिवस गावगाव भेटी देत आहेत. सर्वांना माझी विनंती आहे, माझ्या भगिनींना सुद्धा विनंती आहे, अशी तुम्ही सुद्धा सरकारला विनंती करा. येणाऱ्या काळामध्ये 9 तारखेला सर्वांनी बीडला यायचंय अशी सर्वांना विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय श्रीराम. योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या मराठ्याचे दैवत गेल्या 1 वर्ष 7 दिवसापासून जो मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे त्या लढ्याची जी धगधग आहे ही धग तेवत ठेवण्याचं काम 1 वर्ष झालंय चालू आहे. आणि जगातील सर्वात मोठं आंदोलन या आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये झालं. सगळ्या सोयऱ्याचं जो GR आहे त्या GR ला आम्ही 1 महिन्यामध्ये पूर्णपणे मान्यता देऊन त्याला अनुकरणामध्ये आणू. आणि पाटलांनी वाशीमधून जो मावळा आपला मराठा समाज गेलेला होता तो मुंबईमधून परत आला. आल्यानंतर तिथून पुढे परत आंदोलन चालू झालं आणि जे गेंड्याचं कातड पांघरून घेतलेलं जे सरकार आहे ह्या सरकारला काय जाग येईना असं जेव्हा पाटलाच्या लक्षात आलं तिथून पुढे परत हे आंदोलन, या आंदोलनाला तेजोमय करण्याची पाटलांनी परत सुरुवात केली. आपला समाज हा कधी इतर समाजाला घेऊन चालणारा समाज आहे आणि पाटील सुद्धा 18 पगड जातीला घेऊन चालतात असा एक गैरसमज निर्माण केलेला आहे की जे 10% जे शासनाने आता आरक्षण दिले हे आपण मागितलं नसताना मागं आपल्या लक्षात आहे 16% आरक्षण दिलं गेलं आणि परत याच भाजपचे जे नेते आहेत यांचाच वकील स्वर्गवासी विनायकरावजी मेटे साहेब.